ओम नमः शिवाय. तर कर्क राशीच्या जातकांसाठी 2026 हे वर्ष भावनांना स्थैर्य देणारं आणि आयुष्याला एक नवी दिशा देणारं ठरणार आहे. कर्क राशीचा जो मूळ स्वभाव आहे, संवेदनशील, काळजी घेणारा, त्याला या वर्षी एक चांगला आधार मिळणार आहे. बघा, मनात ज्या गोष्टी साठलेल्या होत्या ना, त्या आता हळूहळू स्पष्ट व्हायला लागतील आणि एका नव्या अध्यायाची सुरुवात होईल. म्हणजेच हे वर्ष आत्मओळखीचं आणि भावनिक स्पष्टतेचं आहे असं म्हणायला हरकत नाही.
चला तर मग या वर्षातील ऊर्जेचा प्रवाह समजून घेऊया. मुख्य ग्रह स्थिती काय सांगतीये ते पाहू. इथे बघा, दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एका बाजूला शनिदेव आहेत, जे शिस्त आणि आत डोकावून पाहण्याची म्हणजे आंतरिक चिंतनाची मागणी करतील. तर दुसऱ्या बाजूला वर्षातला जो सगळ्यात मोठा सकारात्मक बदल आहे तो देवगुरु बृहस्पती घडवून आणणार आहेत.
म्हणजे ह्या वर्षी ना दोन मोठ्या ऊर्जा एकदम कार्यरत असणार आहेत. एकीकडे बघा, भाग्यस्थानात शनी महाराज बसलेले आहेत. ते काय करतील? ते आपल्याला शिस्त लावतील, आत डोकावून बघायला लावतील आणि यातून आपला जो पाया आहे तो एकदम मजबूत होईल. आणि मग दुसरीकडे बृहस्पतीचा प्रवेश होतोय. हा प्रवेश प्रगती, प्रसिद्धी आणि जणू काही आयुष्याचा कायाकल्प करण्याची एक मोठी संधी घेऊन येतोय. शनीची स्थिरता आणि बृहस्पतीचा विस्तार ह्या दोन्हींमध्ये जो कोणी समतोल साधेल त्याला शाश्वत यश नक्की मिळेल. आता वर्षातला सगळ्यात महत्त्वाचा क्षण, ती तारीख लक्षात ठेवा, 2 जून 2026. या दिवशी काय होणार आहे? अहो, तब्बल 12 वर्षांची प्रतीक्षा संपणार आहे. देवगुरु बृहस्पती थेट आपल्या कर्क राशीत प्रवेश करत आहेत. आणि हा फक्त एक साधा ग्रह बदल नाहीये, हा तर जणू जीवनाचा कायाकल्प करणारा एक योग आहे. या दिवसापासून बघा, प्रसिद्धी, प्रगती, आत्मविश्वास ह्याची सगळी समीकरणच बदलून जातील.
ठीक आहे, तर या सगळ्या ग्रहस्थितीचा आपल्या रोजच्या जीवनावर म्हणजे आपलं कार्यक्षेत्र आणि आर्थिक बाजू यावर नेमकं काय परिणाम होईल, चला ते पाहूया.
सगळ्यात आधी बोलूया कार्यक्षेत्राबद्दल. इथे ना विश्वासाचे जे संबंध आहेत त्यांना जास्त महत्त्व द्यावं लागेल. टीम लीडर म्हणून किंवा टीममध्ये सहकार्याने काम केल्यास प्रगतीचा मार्ग अगदी सोपा होईल. आणि हो, ज्यांना स्वतःचा किंवा कौटुंबिक व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी हा काळ खूप चांगला आहे. आता आर्थिक बाजू बघूया. इथे एक गोष्ट लक्षात घ्या, घाई अजिबात करायची नाहीये. हळूहळू पण अगदी निश्चितपणे आपली आर्थिक स्थिती मजबूत करण्यावर लक्ष केंद्रित करायचं आहे. घर, वाहन किंवा मालमत्तेत गुंतवणूक करायचा विचार असेल तर तो यावर्षी नक्कीच फायदेशीर ठरू शकतो.
बरं, आता वर्षातील या ग्रहस्थितीशी आपली ऊर्जा जुळवून घ्यायची असेल तर काय करायचं? त्यासाठी काही पारंपरिक उपाय आहेत आणि हे समजून घ्या, हे उपाय म्हणजे काही कर्मकांड नाही, तर आपल्या जीवनात शिस्त आणि एक सकारात्मकता आणण्याचं ते एक माध्यम आहे.
हे उपाय दिसायला खूप साधे आहेत, पण अत्यंत प्रभावी आहेत. पहिलं, प्रत्येक सोमवारी शक्य असल्यास पांढरे वस्त्र परिधान करा. दुसरं, ओम सोम सोमाय नमः हा चंद्रमंत्र आहे, याचा रोज जप करावा नियमितपणे.
तिसरं, चंद्राला शांतपणे अर्घ्य द्या, म्हणजे जल अर्पण करा. याने मनाला एक वेगळीच शांती मिळते. आणि सर्वात महत्त्वाचा उपाय, आपली आई किंवा आईसारख्या कोणत्याही वृद्ध स्त्रीची सेवा करा, कारण या सेवेने आपला राशीस्वामी जो चंद्र आहे तो बलवान होतो आणि मग आंतरिक स्थैर्य आपोआप प्राप्त होतं.
आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, यावर्षी आपली जी संवेदनशीलता आहे ना, ती आपली कमजोरी नाहीये, तीच आपली सगळ्यात मोठी ताकद ठरणार आहे. जसं चंद्र आहे तसंच आपल्या भावना आपल्याला इतरांशी जोडतील आणि ह्याच गुणामुळे आपली प्रगती होणार आहे. म्हणून थोडक्यात सांगायचं झालं तर 2026 हे वर्ष कर्क राशीसाठी सुरक्षितता, स्थैर्य आणि एक प्रकारचं समाधान घेऊन येत आहे. हे एक असं वर्ष आहे जिथे आपण जे प्रयत्न करू त्यांना एक योग्य दिशा मिळेल आणि विशेषतः भावनिक आयुष्यात एक स्थिरता येईल. यूट्यूबवर पाहत असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. फेसबुक, इंस्टाग्रामवर फॉलो करा. धन्यवाद.